ही मार्गदर्शित MEDITATION क्रिया आपल्याला स्वतःच्या श्वासावर फोकस करण्यास मदत करेल आणि मन शांत पण करेल. एका आरामदायक खुर्चीवर बसून घ्या. हात आपल्या मांडीवर ठेवा किंवा खुर्चीचा आधार घ्या, किंवा झोपायला जाणार असाल तर गादीवर आडवे होऊन ही ऐकू शकता. तुम्हाला जी पोझिशन कम्फर्टेबल वाटते ती घ्या. वाटल्यास नंतर बदलू शकता. डोळे बंद करा. आता आपल्या शरीरावर लक्ष केंद्रित करा. हळुवारपणे आता लक्ष आपल्या स्नायूंवर खेचून घ्या आणि कसं वाटतं ते बघा. शरीरामध्ये कडकपणा जाणवतो का कुठे? मानेमध्ये किंवा पाठीमध्ये कुठे टाईटनेस जाणवतो? शरीराच्या कुठल्या भागात कडकपणा जाणवत असेल तर तिथे लक्ष केंद्रित करा आणि तिथून रिलॅक्स होणे सुरू करा. तुम्ही आता शरीरातले टेन्शन जाऊ देत आहात आणि मनाला शांत करत आहात. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि त्यामुळे शरीरात काय होत आहे याची जाणीव ठेवा. श्वास हळुवारपणे आत घ्या. शुद्ध ताजी हवा आत जाऊ द्या. एखाद दोन सेकंद श्वास रोखून धरा. मग श्वास बाहेर सोडा. पूर्ण हवा बाहेर निघून पोट आत गेले पाहिजे. ह्यावेळेस शरीरातला ताणतणाव पण बाहेर टाका. या क्षणी तुमच्या मनात काही विचार येत आहेत? कदाचित तुम्ही विचार करत आहात आज काय काय केले, किंवा विचार करत आहात उद्या काय काय करायचं आहे. तुम्ही कुठली काळजी करत आहात? तर आता वेळ आली आहे, या क्षणी सगळे विचार जाऊ द्या. तुमच्या विचारांशी लढू नका, त्यांना वाहून निघून जाऊ द्या. चला तर मग आता खोल श्वास घेऊया. सुरुवात करा हळू खोल लांब श्वास नाकातून आत घ्यायला. आता ह्या श्वासाला थोड्या सेकंदाकरता धरून ठेवा आणि मग हळू आणि पूर्णपणे श्वास बाहेर सोडा.
थोडा पॉज घ्या. गहन श्वास प्रक्रिया ही जास्त श्वास आत खेचून नव्हे तर पूर्णपणे बाहेर टाकून करायची आहे. ह्या प्रकारे आपण पुढच्या श्वासासाठी लंग्समध्ये जास्त जागा निर्माण करत असतो. ही थंडी हवा जी आत घेत आहात त्याची जाणीव ठेवा. ही आत घेतलेली शुद्ध हवा तुमच्या सिस्टमला क्लीन करत आहे आणि जेव्हा तुम्ही हवा बाहेर सोडत आहात तेव्हा आतील वेस्ट आणि टॉक्सिन्स हे पण बाहेर फेकल्या जात आहे. फक्त उपस्थित राहा इथे आणि आत्ता ह्या क्षणाला. जागृत राहा. खोल श्वास घेताना छातीचा विस्तार होतो आणि खांदे वर येतात. श्वास सोडताना खांदे खाली जातात, छाती आत जाते. आता पोटाकडे लक्ष देऊया. श्वास घेताना पोट फुगतं आणि श्वास सोडताना आत जातं. श्वास घेताना प्रत्येक क्षणात उपस्थित राहा. इतर कुठल्याही ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करू नका. फक्त श्वासासोबत राहा. एका पाठोपाठ चालणाऱ्या श्वास प्रक्रियेवर पूर्ण लक्ष द्या. पुन्हा प्रयत्न करूया. श्वास आत घ्या. श्वास धरून ठेवा. आता श्वास सोडा. असे कंटिन्यू ठेवा. वेळोवेळी मन भटकू शकतं, असे साहजिक आणि स्वाभाविक आहे. विचारांशी लढू नका, पण त्यांच्याबद्दल चिंता पण करू नका. जर तुमच्या लक्षात आले की तुमचं श्वासावर लक्ष नाही, तेव्हा हळुवारपणे लक्ष परत आणा. श्वासाचा उपयोग करा लक्ष केंद्रित करायला, विचारांना वर्तमानात आणायला आणि जागरूकता आणि स्थिरतेच्या भावनेत आणायला. थोड्या वेळाने तुम्ही स्वतःची रिदम ओळखून घ्याल आणि तुम्हाला ठरवता येईल तुमच्यासाठी काय योग्य आहे. जलद किंवा अतिमंद श्वास घेतल्याने कदाचित थोडं मळमळल्यासारखे होईल, म्हणून प्रत्येक श्वास क्रियेनंतर एक क्षण थांबा, मग पुढचा श्वास आत घ्या.
तुम्ही जितके जागृत राहाल तेवढे तुम्हाला शरीरातील इतर संवेदना जाणवू लागतील. तुम्ही मात्र खोल श्वास कंटिन्यू ठेवायचा. तुम्ही इथे तुमच्या पूर्ण भावना आणि संवेदनांसोबत हजर राहा. त्या भावनांना जज करू नका किंवा कुठल्या निर्णयावर येऊ नका. फक्त इथे पूर्ण जागृत राहा. ही क्रिया आता संपत आली आहे. तुम्ही स्वतःला शबासकी दिली पाहिजे. तुम्ही तुमच्या शरीराची आणि मनाची काळजी घेतली आहे. त्याहूनही अधिक तुम्ही स्वतःसाठी हा वेळ काढला आहे. तुमच्या लक्षात आले असेल, शांत राहणे ही काही सोपी गोष्ट नाही, पण तुम्ही ही क्रिया छान पार पाडली आहे. आता तयार व्हा परत यायला. हाताचे तळवे एकमेकांना घासून जी उष्णता CREATE होईल तिला डोक्यापासून पायापर्यंत प्रसारित करा. मग हळूच डोळे उघडा आणि सभोवतालकडे बघा.